हाय मित्रांनो, नमस्कार. कसे सगळे?
काय?
संध्याकाळचे 7:30 वाजत आलेले आहेत.
आई, आई, ऐक ना. हा, आई, ऐक ना, ना, ना.
काय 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 झाले?
हा, हा, हा.
हो काय माहिती का? बघा काय चालू आहे का?
नुसतं एवढं एवढं असतं तेवढं मला.
अगं ऐक ना, पप्पा पण आवाज घालणार दोन टाइम मॉडल. पप्पा वॉच टाइम वाटलं बघा आमचं.
काय झालंय? ए काय काय करते तू आता?
रील भारी.
अहो, मी आपलं तुम्हाला बोलते आणि हे आलंय मला, आई आई ऐक की ऐक. मी म्हणलं हा ऐकते म्हणलं. हा हो हा. मी म्हणलं काय हे ऐकायचं होतं का मला?
काय
बोलायचं काय नाही नुसतं हा हो ही आणि केले.
नुसतं
नाही, मला राग येतो.
काय राग येतोय? काय नाही.
व्हिडिओ असल्या पानसट काढतो.
पाचशे काय केलं त्याला जरा दाबा तुझा बरं का सांगतोय.
जाऊ तिकडे.
हा, असले सव चांगले नाही.
आणि एक मिनिट, हे असं व्हिडिओ काढायला म्हणून तसलं करू नका.
हम्म. <laughs>
मोबाईल हो तिकडं, मोबाईलच फोडून टाकेन
सांगितलं.
अरे पण चहा लवकर करावं, 7:30 वाजल्या, कधी होणार चहा?
सगळा. देत नाही जाऊ तिकडं, मिळणार नाही.
असं असतं काय कुठं? बघा मित्रांनो, ही बायको अशी आहे, नशिबाला कशी भेटली कोणास ठाऊक. हा
जसं तुम्ही न्यायला आलता ना चार चौघ घेऊन, तशीच तू.
हा, चार चौघ कुठं? एकटा आलतो एकटा, तुला मोटरसायकल पळवून आणली इकडं.
हा
लव्ह मॅरेज आहे मित्रांनो, लव्ह मॅरेज असले असं असतंय.
तर
काय डोक्याला ताप होऊन बसलाय माझ्या हे.
मित्रांनो, कुठल्या अँगलनं लव्ह मॅरेज दिसतंय बघा. आमच्या गळ्यात जे बांधलंय ना, बस ती जबरदस्ती बांधलेली गोष्ट आहे.
हा, लव्ह मॅरेज नाही, लव्ह मॅरेज असले असं असतंय बघा. तुम्ही तर असलं काय करू नका, कृपया करून.
तुमचं लव्ह मॅरेज असलं, माझं नाही.
हम्म. काय आहे मग चहा बनवायला एवढा वेळ असल्यावर कसं असतंय हो?
ते लव्ह मॅरेज नाही म्हणूनच अशा माणसांना असाच चहा द्यायचा असतो.
हा,
पप्पा तुम्ही रील
ही आमची चिवळी, लय लाडकी माझी, लय लाडकी. आणि मुलगा बघा, ही मुलगा कसा आहे बघा, कसा रुसलाय आहे का?
माणसं काय सोड.
अरे मी काय केलेलं आहे बाळा? हा, व्हिडिओ कशाचा बंद करा?
मग ते व्हिडिओ बंद करा पहिले सर. काय केलं?
माझ्या मित्रांना कळू दे ना कसं काय मुलगा, मुलगा कसा आहे काय. हा?
तुम्ही शांत बसा म्हणून.
मला आता मोबाईल फुटू नको.
काय काय झालंय?
बस ते मारते का सोबत सारखं मग?
मी नाही मारलेलं नाही का चिवळी?
काढायला सांगितलं फालतू करा बसलं काय.
काय काढलंय?
तुम्हाला ब्लॉक काढायला म्हणलं राजकोटच्या कुणी आहे का?
ते ते
बापाने काढला होता.